नमस्कार विद्यार्थी मित्र हो मित्र हो प्रथम आपणा सर्वांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त दहा नवीन आणि जबरदस्त चारोळ्या बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जयंती नाही फक्त तारीख, तो विचारांचा उत्सव आहे. जयंती नाही तारीख, तो विचारांचा उत्सव आहे. सावित्रीबाईंचे कार्यच आजच्या पिढीचे भवितव्य आहे. शिक्षण हेच मुक्तीचे शस्त्र हे तिने जगाला सांगितले. शिक्षण हेच मुक्तीचे शस्त्र हे तिने जगाला सांगितले. सावित्रीबाईंच्या विचारांनी नवे युग निर्माण झाले. मुलींच्या हातात पुस्तक हे स्वप्न तिने पाहिले. मुलींच्या हातात पुस्तक हे स्वप्न तिने पाहिले. त्या स्वप्नासाठी आयुष्य सावित्रीबाईंनी वाहिले. लेखी नाही फक्त इतिहास, जिवंत आहे विचारधारा. लेखी नाही फक्त इतिहास, जिवंत आहे विचारधारा. सावित्रीबाईंचे नावच आमच्या संघर्षाचा नारा. घराबाहेर पाऊल टाकताना दगड शिव्या सोसल्या. घराबाहेर पाऊल टाकताना दगड शिव्या सोसल्या, तरीही शिक्षणाची वाट सावित्रीबाईंनीच उघडल्या. अपमान अन्याय सहन केला पण ध्येय सोडले नाही. अपमान अन्याय सहन केला पण ध्येय सोडले नाही. स्त्री शिक्षणाच्या रणांगणात सावित्रीबाई कधी थांबल्या नाही. काळ्या दगडातून उमलले फूल, ज्ञानाचा गंध दरवळला. काळ्या दगडातून उमलले फूल, ज्ञानाचा गंध दरवळला. सावित्रीबाईंच्या विचारांनी नवा इतिहास घडवला. शब्दांनी तोडली साखळी, शिक्षण दिले शस्त्र. शब्दांनी तोडली साखळी, शिक्षण दिले शस्त्र. स्त्रीला माणूस केले, सावित्रीबाईंचे कर्तृत्व पवित्र. हातात पुस्तक मनात क्रांती, डोळ्यात स्वप्न समाजाचे. हातात पुस्तक मनात क्रांती, डोळ्यात स्वप्न समाजाचे. शिक्षणाच्या वाटेवर पाऊल ठाम सावित्रीबाईंचे. ज्ञानाचा दिवा पेटवला, अंधाराला दिली मात. ज्ञानाचा दिवा पेटवला, अंधाराला दिली मात. स्त्री शिक्षणाची जननी सावित्रीबाई फुले नाथ, सावित्रीबाई फुले नाथ.